Audio Jungle. Audio Jungle.
Kondhapuri येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून तोडून गेलेल्या ऊसाच्या पाचटाची कुटी. जमिनीची सुपीकता वाढत असल्याने शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकऱ्याने त्यांच्या शेतात तोडून गेलेल्या ऊसानंतर पाचटाची कुटी तयार करून घेतली आहे. याबाबत शिरूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी श्री विजय संभाजीराव ढमढेरे यांनी सांगितले, ऊसाची तोडणी झाल्यानंतर बहुसंख्य शेतकरी ऊसाचे पाचट जाळून टाकतात. पाचट जाळल्यानंतर सेंद्रिय पदार्थ म्हणून सेंद्रिय पदार्थ जळून नष्ट होतात. परिणामी सेंद्रिय घटकांचे प्रमाण कमी होते. जमिनीचा पोत मोठ्या प्रमाणावर ढासळत जातो. पाचट कुटी करून पाचट कुजवल्यामुळे जमिनीत सेंद्रिय घटकांचं प्रमाण वाढतं. जमिनीची सुपीकता टिकून राहते. अन्नद्रव्य व्यवस्थापन खर्चात बचत होते. पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढून ओलावा जास्त वाढण्यास मदत होते. पाचट कुजवल्यास सहा ते सात टन सेंद्रिय खत मिळते. जमिनीची सुपीकता सातत्याने वाढत जाते. पाचट तंत्रज्ञानामुळे जमिनीची सुपीकता तीन ते चार वर्ष टिकून राहते. खोडव्याचे पीकही सातत्याने घेता येते. यामुळे बेणे मशागत मजुरी खर्चात मोठ्या प्रमाणात बचत होते. पाचटकुटी शेतात ठेवल्यामुळे पाल्यातील मुख्य अन्नद्रव्य नत्र, स्फुरद, पोटॅश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक, जस्त ही दुय्यम अन्नद्रव्य, लोह, मंगल, तांबे, जस्त ही सूक्ष्म अन्नद्रव्य पाचटाचे विघटन होताना ऊस पिकास उपलब्ध होत जातात. उत्पादन वाढीवर त्याचा परिणाम दिसून येतो. जमिनीचा ओलावा टिकून राहतो. जीवाणू आणि गा जीवाणू आणि गांडुळांची वाढ मोठ्या संख्येत मोठ्या प्रमाणावर होते. जमीन भुसभुशीत होऊन उत्पद उत्पादनात भरीव वाढ होते. हवा खेळती राहते. अशी माहिती ऐकण्यास तसेच वाचनात आल्याने मी माझ्या शेतातील एक एकर ऊस तोडून गेल्यानंतर ऊसाच्या पाचटाची कुटी तयार करून घेतल्याचं शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकरी श्री विजय संभाजीराव ढमढेरे यांनी महाराष्ट्र न्यूजला सांगितले. ज्या शेतकऱ्यांना शेतातील ऊस तुटून गेल्यानंतर ऊसाच्या पाचटाची कुटी तयार करून घ्यावयाची आहे, त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी रवींद्र पवार, मोबाईल क्रमांक eight nine seven five six double eight one four seven यांच्याशी संपर्क करण्याचं आवाहन कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकरी विजय ढमढेरे यांनी केले आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.